नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, सतरा मे हा दिवस जागतिक दूरसंचार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने पुणे इथे राहणारे संजीव वेलणकर यांनी लिहिलेला आणि कल्याण इथल्या मिलिंद पंडित यांनी संकलित केलेला हा या दिवसाची माहिती देणारा लेख. चला तर मग ऐकूयात आज सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. टेलिफोनच्या आधी तारेने संदेश दिले जात होते. त्याचा विस्तार करण्यासाठी सतरा मे अठराशे पासष्टला इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनची स्थापना झाली. याची सुरुवात अठराशे पासष्टपासून करण्यात आली असली तरी एकोणीसशे एकोणसत्तरपासून खऱ्या अर्थाने भारतातही हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. नोव्हेंबर दोन हजार सहामध्ये तुर्कीमध्ये झालेल्या एका विशेष कॉन्फरन्समध्ये जागतिक दूरसंचार दिवस, सूचना आणि सामाजिक प्रसारण दिवस एकाच दिवशी साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. दूरसंचार क्रांती ही जगातील सर्वात महत्त्वाची आधुनिक तंत्रज्ञान आणि विकासाची क्रांती मानली जाते. यामुळे जगाची आणि पर्यायाने प्रत्येक मानवाची छबी बदलली गेली आहे. मोबाईलचा स्मार्टनेस आता व्यक्तित्वात प्रकट होतोय. आज दूरसंचार क्षेत्रातील स्पर्धेत भारत सर्वात वेगाने आगेकूच करीत आहे. भारताने फोर जी, फाईव्ह जी क्रांतीत आपले मानांकन कायम ठेवले असले तरी जपान आणि चीन याही पुढे जाण्याचा प्रयत्न करीत आहेत. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये भारत सरकारने ओरिएंटल टेलिफोन कंपनीकडे पहिल्या सरकारचा निर्णय रद्दबदल करीत इंग्लंडच्या ओरिएंटल टेलिफोन कंपनीला कलकत्ता, मुंबई आणि मद्रास इथं टेलिफोन सेवा सुरू करण्याची परवानगी दिली. त्यानुसार अठ्ठावीस जानेवारी अठराशे ब्याऐंशीपासून भारतात मुंबईसह तीन ठिकाणी टेलिफोन एक्सचेंज सुरू झाले. जागतिक दूरसंचार क्षेत्राने दिलेली ही सर्वात महत्त्वाची देण होती. मोबाईलच्या आधी सर्वत्र टेलिफोन अर्थात लँडलाईन फोन होते. मोबाईल आल्यानंतर देखील लँडलाईन अस्तित्वात होतेच. मात्र मागील पाच ते सात वर्षात मोबाईल क्षेत्रात ऐतिहासिक क्रांती झाली. या मोबाईल्सने टेलिफोनच काय तर इंटरनेट आणि लॅपटॉपची देखील जागा घेतली. यामुळे आता लँडलाईन हळूहळू कमी होत चालले आहेत. भारतातील दूरसंचार क्षेत्रातील ग्राहकांच्या संख्येने फेब्रुवारीत एक पॉईंट अठरा अब्जांचा आकडा पार केला आहे. पण एकेकाळी लोकप्रिय असलेल्या लँडलाईन फोनची मागणी मात्र आता प्रचंड प्रमाणात घटली आहे. स्वस्त दरात उपलब्ध होणारे हँडसेट, कंपन्यांमधील वाढती स्पर्धा आणि दूरसंचार सेवेचा स्वस्त दर या तीन प्रमुख कारणांमुळे लँडलाईनला फटका बसला आहे. भारतीय दूरसंचार क्षेत्राने संपूर्ण जगातल्या दूरसंचार क्षेत्रांच्या यादीत दुसरे स्थान प्राप्त केले आहे, तर या यादीतले पहिले स्थान चीनकडे आहे. जगभरात एका तासात दोन कोटींहून अधिक स्मार्टफोन्सची विक्री होते. भारतात दोन हजार तेरामध्ये वीस कोटी इंटरनेट ग्राहक होते, तर आज तीच संख्या पन्नास कोटींहून अधिक झाली आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.